खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, काला खाऊ. कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे.
एकमेका देवो मुखी,
एकमेका देव मुखी,
एकमेका देवो मुखी,
एकमेका देव मुखी.
सुखे घालू हुंबरी, सुखे घालू हुंबरी,
सुखे घालू हुंबरी, सुखे घालू हुंबरी, सुखे घालू, सुखे घालू हुंबरी.
वैकुंठितो ऐसे नाही,
वैकुंठितो ऐसे नाही,
वैकुंठितो ऐसे नाही,
वैकुंठितो ऐसे नाही.
कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्या,
कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे.
तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे वाळवंट.
बरवे नीट उत्तम, बरवे नीट उत्तम,
बरवे नीट उत्तम, बरवे नीट, बरवे नीट उत्तम.
वैकुंठ तो ऐसे नाही,
वैकुंठितो ऐसे नाही,
वैकुंठ तो ऐसे नाही.
कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे,
कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ
गोपाळ रखुमाई, जय जय गोपाळ रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, हा हा विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा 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 विठोबा
माऊली माऊली.
पहिली चाल रामदास महाराज वाईकर, रामदास गुरुजी वाईकर, त्यांना साथ करतील लक्ष्मण महाराज बोरगडीकर.
Hello hello.
चाट.
हॅलो, या समोरच्या विंगमध्ये काही आईसाहेब झोपलेले आहेत, थोडं उठा, थोडं व्यवस्थित बसा. आजच्या दिवस 2 तास त्रास सहन करा. तो जो हरवलेला बाळ आहे त्याला स्टेजवर आणा, सापडला असेल कुणाला तर. बोला बाबा.
अरे
लोणचा जो बाळ हरवलेला आहे त्याचे बाबा गेटवर वाट पाहत आहे समोरच्या. सापडला का?
एक मिनिट.
ठीक आहे, ठीक. ते छोटं लोणचं बाळ सापडलेलं आहे समोरच्या गेटवर, त्यांच्या वडिलांनी घ्यायला जावं लवकर, त्याला पुटअप करा.
हा
नरवाडे नावाचं बाळ 8 वर्षाचं सापडलेलं आहे, मेन गेटच्या समोर आहे, त्याला पुटअप करा लवकर.
चाट द्या, स्वर द्या की रे बापा.
बोला गुरुजी. चाट.
स्वर द्या. आ रे री आ
मृदंगाला आवाज द्या जरा.
उपजोनिया पुढती येऊ उपजोनिया पुढती येऊ उपजोनिया पुढती येऊ उपजोनिया पुढती येऊ
उपजोनिया पुढती उपजोनिया पुढती उपजोनिया पुढती उपजोनिया पुढती
उपजोनिया पुढते येऊ, उपजोनिया पुढते येऊ, उपजोनिया पुढते येऊ.
उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ.
उपजोनिया पुढती येऊ, येऊ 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 येऊ, उपजोनिया पुढती येऊ, आ येऊ येऊ येऊ, उपजोनिया पुढती येऊ. आ
काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही. रे मा वैकुंठी तो ऐसे नाही. वैकुंठे तो ऐसे नाही. वैकुंठी तो ऐसे नाही.
आला खाव दही भात, काला खाव दही भात भात, वैकुंठी तैसे नाही. वैकुंठी तैसे नाही. वैकुंठे तो ऐसे नाही, वैकुंठे तो ऐसे नाही.
कवळ काय काल्याचे, कवळ काय, कवळ काय, कवळ काय काल्याचे, कवळ काय काल्याचे, कवळ काय काल्याचे, कवळ काय काल्याचे, काही काल्याचे, कवळ कवळ काय. हरे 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 साधा हरे हरे हरे.